नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये अशी bhajibhakri बनवली जाते आणि या bhajibhakriमुळे आपण दिवसभर दमदमीत राहतो. तर आज या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पीठ बनवण्यापासून ते अगदी भाकरी भाजीपर्यंतचा पूर्ण डिटेल व्हिडिओ आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमची ही भाकरी अशीच टम्म फुगेल आणि मऊ लुसलुशीत राहील. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. भाकरी बनवण्यासाठी इथे मी bhagar घेतलेले आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर साधारण 1 किलो ही bhagar आहे. ही bhagar आपल्याला 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून काढायची आणि धुत असताना ही bhagar आपल्याला घोळून घोळून धुवायची, म्हणजे यामध्ये असणारे बारीक सारीक खडे या पाण्याबरोबर तळाला राहतात आणि bhagar मात्र स्वच्छ होते. आणि ही bhagar आपल्याला फॅन खाली सुकवून घ्यायची आहे. तर साधारणपणे वजनी प्रमाण पाहाल तर 1 किलो आहे आणि वाटीने प्रमाण घेतलं तर 4 वाट्या इथे आपली bhagar भरलेली आहे. आता तसं पाहिलं तर भगरीमध्ये अजिबात चिकटपणा नसतो, त्यामुळे भाकरी वळायला त्रास होतो. तर या भगरीमध्ये आपण साधारणपणे पाऊण वाटी इतका sabudana घालणार आहोत. Sabudana घातल्यामुळे या भाकरीच्या पिठाला एक चिकटपणा येतो आणि भाकरी वळताना आपली अजिबात भाकर चिरत नाही आणि हवी तेवढी पातळ थापता येते. बऱ्याच वेळा नवरात्रामध्ये दमट वातावरण असतं आणि अशा वेळी bhagar सुकवायला वेळ लागतो. तर अशा वेळी जाड बुडाची कढई घ्यायची आणि त्यामध्ये sabudana bhagar घालून 1-2 मिनिटं छान ही bhagar गरम करून घ्यायची. गरम केल्यामुळे काय होतं, भगरीमध्ये कडकपणा तयार होतो आणि bhagar लवकर सुकली जाते. हातामध्ये bhagar घेऊन बघायची, गरम लागली की गॅस बंद करून टाकायचा आणि ही bhagar पूर्णतः थंड केल्यानंतर आपल्याला ही गिरणीतून दळून आणायची आहे. साधारणपणे या ठिकाणी मी 2 भाकरी करणार आहे, अगदी मध्यम आकाराच्या, त्यामुळे 1.5 वाटी मी इथे पीठ घेतलेलं आहे. पीठ जर पाहता तर अगदी मस्त मऊसूद आणि बारीक मैद्यासारखं दळून आणलेलं आहे. भाकरी करत असताना सुरुवातीला या पिठामध्ये 1-2 चमचे कडकडीत गरम पाणी घालायचं आहे, यामुळे भाकरी आपली अजिबात चिरडली जात नाही आणि मऊ थापता येते. आता साधारणपणे 1-2-3 चमचे मी गरम पाण्याचे घातले आणि नंतर आपले जे आहे ना थंड पाणी ते वापरलेलं आहे. असं करून आपल्याला हे पीठ छान मऊ मळून घ्यायचं आहे. जितकं पीठ आपण छान मळून घेऊ ना तितकं हे पीठ लवचिक तयार होतं आणि भाकरी पटकन अशी थापता येते. आता या पिठामध्ये आपण गरम पाणी घातलेलं आहे, त्यामुळे जास्त पीठ मळून घ्यायची गरज पडत नाही. साधारणपणे या ठिकाणी मी 2 भाकरीचं पीठ मळलेलं आहे. आता त्यातला निम्मा गोळा आपण हातावर असा चोळून चोळून घ्यायचा, थोडासा तो थापून घ्यायचा आणि कोरड्या पिठावर आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापत असताना एकाच डायरेक्शनने ही भाकरी थापून घ्यायची आहे. अगदी एका हाताने जरी ही भाकरी थापली ना तरी अगदी सहज थापल्या जाते.
अजिबात या पिठाला कुठेही चिरा पडत नाही आणि पाहिजे तेवढी पातळ मऊ ही भाकर थापल्या जाते. आता साधारणपणे मध्यम आकाराची ही भाकरी मी इथे थापून घेतलेली आहे. भाकरी जर पाहता तर अगदी एका हाताने सुद्धा सहज थापले जाते. अगदी नवशिके जरी असतील ना तरी सुद्धा ते अशा पद्धतीने भाकरी सहज बनवू शकतात. तर अशा पद्धतीने आपली पहिली भाकर मस्त छान थापून झालेली आहे. पाहिजे तेवढी ही भाकर मोठी आपल्याला करता येते. भाकर जर पाहताल तर अगदी मस्त पातळ तयार झालेली आहे. अगदी ही भाकर हातात जरी घेतली ना तरी सुद्धा तुटत नाही. आता तवा छान कडकडीत गरम करायचा, त्यावर भाकर घालून घ्यायची. जी पिठाची बाजू आहे ती वरच्या बाजूने ठेवायची, तिला पाणी लावून घ्यायचं आणि लगेच ती 1-2 मिनिटात उलटी करायची. खालच्या बाजूने ही भाकर छान भाजून घ्यायची. एक बाजू भाजली ना की दुसऱ्या बाजूने आपण लगेचच गॅसवर ही भाकरी भाजून घेणार आहोत. गॅसवर भाकरी भाजली ना ती छान टम्म फुगली जाते. मग ती तुम्ही कशीही थापली ना तरी सुद्धा. आता ही पद्धत जर तुम्हाला अवघड वाटत असेल ना तर अगदी तव्यावर जरी पालथी घातली ना तरी सुद्धा भाकरी छान भाजली जाते. तर या ठिकाणी आपली पहिली भाकरी छान भाजून झालेली आहे. भाकरी जर पाहताल तर अगदी एकसारख्या रंगावर ही भाजली आहे. अशाच पद्धतीने मी दुसरी सुद्धा भाकरी या ठिकाणी बनवून घेतलेली आहे. तिला सुद्धा अशाच पद्धतीने पाणी लावलं आणि ही सुद्धा भाकरी मी भाजून घेणार आहे. ही पद्धत जर वापरली ना तर तुमच्या भाकऱ्या सुद्धा छान टम्म फुगतील आणि मऊ लुसलुशीत सुद्धा तयार होतील. ही भाकर अगदी दिवसभर मऊ लुसलुशीत राहते. जर तुम्हाला कुठे डब्याला वगैरे न्यायची असले ना तरी सुद्धा अशा पद्धतीची भाकरी तुम्ही सहज नेऊ शकता. नवरात्रामध्ये 9 दिवस जरी बनवली ना तरी तुम्हाला कंटाळा येणार नाही. तर अशा पद्धतीच्या भाकरीबरोबर साधारणपणे तुम्ही हव्या त्या प्रकारची भाजी खाऊ शकता. भाजी जर नसेल तर मिरचीचा ठेचा सुद्धा खाऊ शकता. इतकी छान ही भाकर मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. आता या भाकरीबरोबर खाण्यासाठी आपण भेंडी बनवणार आहोत. तर कढईमध्ये 2-3 चमचे उपवासाचं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली भेंडी घालायची. सुरुवातीला ही छान तेलामध्ये परतून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर लगेचच आपल्याला 1-2 वेळा ही भेंडी छान तेलामध्ये परतून घ्यायची, म्हणजे सर्व भेंडीला हे मीठ लागलं जातं. त्यानंतर मी या ठिकाणी शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचा thecha बनवलेला आहे, तो लगेचच आपल्याला या भेंडीमध्ये घालून घ्यायचा आहे. 1-2 वेळा भेंडीला छान हलवून घ्यायचं आणि पाण्याचा शिंतोडा मारायचा. असं केल्यामुळे भेंडी आपली पटकन शिजली जाते. जर भेंडी नाही शिजली तर झाकण ठेवून सुद्धा तुम्ही भेंडी शिजवू शकता. तर या ठिकाणी आपली भेंडी सुद्धा तयार आहे आणि भाकरी सुद्धा.
या नवरात्रीच्या उपवासामध्ये जर अशा पद्धतीची टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत भाकरी आणि भेंडी जर असेल ना, तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की तुम्ही 9 दिवसाचा उपवास केलेला आहे. नवरात्रीच्या उपवासामध्ये बऱ्याच वेळा आपण वेगवेगळे पदार्थ खातो, पण वेगवेगळे पदार्थ खाण्यापेक्षा भाजी भाकरी जर खाल्ली ना, अगदी दिवसभर दमदमीत आणि टुमटुमीत राहतात. या व्हिडिओत सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स जर वापरल्या ना, तर तुमची सुद्धा भाकर छान मऊ लुसलुशीत तयार होईल आणि दरवेळी तुम्ही अशाच पद्धतीने बनवाल. यावेळी माझ्या पद्धतीने अशी भाजी भाकरी नक्की करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. यामध्ये सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स त्याही कशा वाटल्या तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा लवकरच भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.